नमस्कार, मी रेश्मा म्हणजेच पद्मजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते रेश्माज रेसिपीजमध्ये. तर आज आपण अतिशय मस्त अशी चमचमीत एक चिकनची रेसिपी बघतो आहोत, चिकन सॉसेजेस मसाला. तर खूप अगदी छान एकदम टेस्टी बनते ही रेसिपी. तर रेसिपी पूर्ण बघा आणि नक्की ही रेसिपी बनवून बघा. तर यासाठी इथे मी हे सॉसेजेस घेतलेले आहेत. तर हे मी एवढे सगळे वापरणार नाही आहे, तर यातले एक 20 असे सॉसेजेस मी काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. आणि हे मी आता याचे बारीक तुकडे करून घेणार आहे, गोलाकारामध्ये हे तुकडे करून घेणार आहे. तर असे हे मी कट करून घेतलेले आहेत. तर इथे मी याच्यावरती एक हाफ टीस्पून ही हळद टाकलेली आहे. त्यानंतर 1 टीस्पून मी जी आपली साधी मिरची पावडर असते, थोडीशी स्पायसी आहे त्यामुळे मी यात 1 टीस्पून ही मिरची पावडर टाकलेली आहे आणि क्वार्टर टीस्पून मी चवीपुरतं असं मीठ टाकणार आहे आणि हे छान असे मिक्स करून साईडला ठेवून देणार आहे. आता कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल टाकणार आहे आणि या तेलात जे आपण चिकन जे सॉसेजेस जे आहेत ज्याला आपण मसाला लावून ठेवला होता ते मी छान असे फ्राय करून घेणार आहे. तर फ्राय करताना मी हे अगदी छान फ्राय करणार आहे, अगदी गोल्डन ब्राऊन होतील असे छान असे फ्राय करून घेणार आहे. आता हे फ्राय केल्यामुळे काय होईल, आपण जो याचा मसाला बनवणार आहे त्यामध्ये हे छान अगदी टेस्टी लागतील, हे अजूनच याची टेस्ट उठून येते, त्यामुळे मी हे असे फ्राय करून घेणार आहे. आणि जर तुम्हाला मसाला बनवायचा नसेल तर तुम्ही हे सॉसेजेस जे आहेत ते असे फ्राय करून पण खाऊ शकता, स्टार्टर म्हणून, ॲज अ स्टार्टर म्हणून तुम्ही ही डिश अशी बनवून खायला देऊ शकता. तर असे छान असे आपले हे फ्राय करून घेतलेले आहेत मी. आता हे मी एका डिशमध्ये काढून साईडला ठेवून देते. आता इथे मी 3 मोठ्या साईजचे कांदे घेतले होते आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले होते, ते असे मी कट करून घेतलेले आहेत. आता त्याच सेम कढईमध्ये मी अजून 2 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी 1 टीस्पून जिरे, त्यानंतर 2 ते 3 काळी मिरी आणि 2 ते 3 मी लवंग टाकलेले आहेत आणि 2 तेजपत्ता टाकून हे जरासं 1 सेकंदासाठी मी परतून घेणार आहे हे गरम मसाले. आता या गरम मसाल्याचा सुगंध अगदी छान पसरलेला आहे. आता यामध्ये हे कांदे जे आहेत ते मी कांदे टाकून घेतले आणि कांदे हे छान अगदी मी परतून घेणार आहे, म्हणजे छान अगदी हे आपल्याला कांदे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
इथे लक्षात येईल तुमच्या की कांदा असा छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकणार आहे मी आणि टोमॅटो पण जे आहे ते आपल्याला अगदी शिजेपर्यंत, म्हणजे अगदी टोमॅटो मऊ एकदम सॉफ्ट होऊपर्यंत आपल्याला हा टोमॅटो पण अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी हाफ टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ती पण छान अशी परतून घेऊयात. आता ह्या तिन्ही गोष्टी अगदी छान परतून झालेल्या आहेत. आता यात आपण कोरडे मसाले टाकणार आहोत. तर पहिल्यांदा मी ही क्वार्टर टीस्पून हळद टाकलेली आहे. त्यानंतर मी यात 2 टीस्पून जी आपली साधी मिरची पावडर आहे, थोडीशी स्पायसी, ती टाकणार आहे. त्यानंतर 1 टीस्पून मी यात आपली काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे. क्वार्टर टीस्पून मी जिरा पावडर टाकणार आहे आणि 1 टीस्पून मी धने पावडर टाकणार आहे. आता हे मसाले पण छान असे परतून घेऊयात. यात आता थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि यामध्ये मी आता एक छोटी वाटी दही टाकणार आहे. जवळजवळ 4 टेबलस्पून इतकं हे दही असेल. तर हे दही घेताना हे जास्त आंबट दही नाही आहे, तर एकदम असं फ्रेश दही घेतलेलं आहे मी. त्यामुळे आपण, कारण यात आपण टोमॅटो पण टाकलेलं आहे, त्यामुळे यात दह्याचा वापर करताना तुम्ही अगदी फ्रेश दही घ्या, जे जास्त आंबट नसेल. तर हे दही पण मी छान असं परतून घेणार आहे. हे इतकं छान परतायचं की त्याला तेल सुटायला पाहिजे, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपण हे दही असं म्हणजे हा सगळा मसाला आपण परतून घेणार आहोत. आता हे परतून झालेलं आहे. यामध्ये हे जे सॉसेजेस आहेत ते मी टाकलेले आहेत आणि हे छान असं एकत्र मिक्स करून घेणार आहे.
यात आता 1 टीस्पून मी चिकन मसाला टाकलेला आहे. जर चिकन मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. मिक्स करा. किती छान टेम्पटिंग यम्मी आपली भाजी दिसते. यामध्ये मी आता हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे पण छान मी मिक्स करून घेणार आहे. परत थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आता यावरती अगदी 1 मिनिटासाठी मी झाकण ठेवून देणार आहे आणि एक वाफ काढून घेणार आहे. आता 1 मिनिटानंतर बघूया झाकण काढून. तर असा आपला मस्त असा चमचमीत असा चिकन सॉसेज मसाला तयार झालेला आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी बनवून बघा. रोज रोजचं तेच तेच चिकन खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही बनवून बघा. अतिशय झटपट रेसिपी आहे आणि पटकन होते आणि तितकीच छान टेस्टी चवीला लागते. हा जो सॉसेजेस मसाला आहे तो तुम्ही चपाती, भाकरी, रोटी किंवा फुलक्याबरोबर पण एन्जॉय करू शकता. आणि तुम्हाला माझी ही आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा आणि अशाच वेगवेगळ्या चटपटीत, चमचमीत आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर परत पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त मजेदार नवीन चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही पण असेच नवनवीन पदार्थ बनवा, स्वतः खा, घरच्यांना खाऊ घाला आणि त्यासाठी माझं चॅनल बघत राहा.